Nashik Trimbakeshwar रोडवरील पिंपळगाव बहुल्याच्या ग्रामदैवत श्री त्रिगुणीनाथ महाराज पारंपरिक यात्रा उत्सवाला मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात सुरुवात झाली आहे. होळी पूजनाने या पवित्र उत्सवाचा शुभारंभ होत असून हा सोहळा पंचक्रोशीतील भाविकांसाठी आजही श्रद्धेचे केंद्रबिंदू ठरत आहे. अनेक वर्षांपासूनची परंपरा असलेल्या या यात्रेच्या पहिल्याच दिवशी श्री त्रिगुणीनाथ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक आणि सत्यनारायण पूजेचा विधी संपन्न झाला. त्यानंतर पालखी मिरवणुकीने संपूर्ण गाव भक्तिरसात नाहून निघाले. या धार्मिक सोहळ्यात सर्व ग्रामस्थांसह युवा वर्गाने मोठ्या संख्येने हजेरी लावली. आजच्या रंगपंचमी तसेच गावातील यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण परिसरात आनंद उत्सव दिसत असून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. बालगोपालांसाठी खेळणी, पाळणे आणि खाद्यपदार्थांची दुकाने आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. महिलांसाठीही हा उत्सव विशेष आनंद घेऊन आला आहे. यात्रेच्या सांस्कृतिक रंगात रंग भरताना सायंकाळी सुप्रसिद्ध आम्रपाली पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा सादर होणार आहे. तसेच 20 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते 11 दरम्यान हजारेंचा कार्यक्रम, तर दुपारी 4 ते 7 दरम्यान विद्यालयाच्या खेळाच्या मैदानावर कुस्तींच्या दंगलींचे आयोजन करण्यात आले आहे.
बोल त्रिगुणनाथ महाराज की.
तर सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. तसेच आमच्या या गावाची परंपरेनुसार आम्ही या कार्यक्रमाचं सर्वप्रथम सर्व व्यवस्थित आम्ही नियोजन करतो आणि यात्रा उत्सव हा व्यवस्थितपणे आम्ही पार पाडतो. सर्व पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्व नियोजन व्यवस्थित करतो आणि सर्वांना मी यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो.
महाराज यात्रोत्सव पिंपळगाव बहुला 2025 या निमित्ताने सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी त्रिगुणनाथ महाराजांची सत्यनारायण पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर पिंपळगाव बहुला गावामधून त्रिगुणनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली आणि आपण बघू शकता, हे सर्व भाविक यामध्ये ग्रामस्थ या मिरवणुकीमध्ये अतिशय उत्साहाने सहभागी झाले होते आणि सायंकाळी यात्रेचं आयोजन आहे. तरी मी त्यानिमित्ताने लोकनाट्य तमाशाचं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर तो 5 ते 7 असा कार्यक्रम असेल तमाशाचा. आणि त्या मी या निमित्ताने सर्व भाविकांना तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा उत्सव व लोकनाट्य तमाशाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी यात्रा उत्सवात सहभागी व्हायचं आहे. तसेच या रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे उद्या सायंकाळी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. त्याची वेळ ही 5 ते 7 असेल. तर सर्व कुस्तीप्रेमींना, रसिकांना, कुस्ती रसिकांना माझं आवाहन असेल की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कुस्त्यांची विराट दंगल बघण्यासाठी तसेच पैलवानांनी त्यामध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
याही वर्षी पिंपळगाव बहुला गावामध्ये रंगपंचमी यात्रोत्सव म्हणजे श्री त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवाचं आयोजन पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. होळीपासून सुरुवात झालेला हा रंगपंचमीचा यात्रोत्सव, होळी, धुलिवंदन आणि आज रंगपंचमी. आज सकाळी सत्यनारायण पूजेने, त्रिगुणनाथ महाराजांच्या सत्यनारायण पूजेने आज या यात्रोत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर गावामध्ये पालखीची मिरवणूक काढण्यात आली. आज सायंकाळी 5 ते 10 लोकनाट्य तमाशा मंडळाचं या ठिकाणी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या सकाळी 8 वाजता हजऱ्यांचा कार्यक्रम इथे मारुती मंदिरासमोर होईल व 4 वाजता दुपारी भव्य अशी कुस्ती दंगल ही वर्षानुवर्षाची आमची परंपरा आहे. त्या परंपरेनुसार या ठिकाणी कुस्ती दंगलीचं आयोजन उद्या 4 वाजता करण्यात आलेलं आहे. पिंपळगाव बहुला पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांना माझी विनंती असणार आहे की आपण या रंगपंचमी यात्रोत्सवाचं, त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवाचं या ठिकाणी उपस्थित राहून आनंद घ्यावा. धन्यवाद.
पिंपळगाव बहुला गाव युवा प्रतिष्ठान सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने हा यात्रा उत्सव भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा होत असून या सोहळ्याला सातपूर पंचक्रोशीतील सर्व कुस्तीप्रेमींनी आणि भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे, दीपक नागरे, कपिल भावले, निलेश बोडके, वैभव घुगे, किरण गुबाडे, गणेश भावले, योगेश भावले, राज धात्रक, नितीन नागरे, गोकुळ नागरे, माणिक नागरे, प्रशांत नागरे, शरद नागरे, अनिल भावले, राहुल भावले, भाऊसाहेब बोराडे आदींनी केलं आहे.